श्री सुरेश धस.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, नगर विकास आणि गृहनिर्माण हे दोन्ही खाते सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे आहेत. सामंत साहेब या ठिकाणी बसलेत. मी फक्त शासन निर्णयाच्या बाबतीत या ठिकाणी बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, नगर विकासाचे आता दोन अडीचशे जवळपास निवडणुका झाल्या. त्या सगळ्या निवडणुकांमधले भाषणं जर विविध पक्षाचे पाहिले आणि मागण्या जर पाहिल्या तर काय आहे की काही नगरपंचायती ह्या फक्त तालुक्याचं गाव आहे म्हणून नगरपंचायती झाल्या. अध्यक्ष महोदय, काही क वर्ग नगरपालिका आहेत, ब आहेत, अ आहेत. तर माझी विनंती आहे की भरत शेठ गोगावले साहेब सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. दोन किलोमीटर रेडियसमध्ये शहर आहे आणि सात सात किलोमीटर अंतरापर्यंत त्या शहराच्या खाली काही वाड्या आहेत. माझं उदाहरणार्थ पाटोदा ही नगरपंचायत आहे, परंतु त्याच्या खाली पाच सात वाड्या आहेत आणि हे सगळेच्या सगळे शेतकरी आहेत. आणि नगरपंचायत झाली म्हणून फक्त ग्राम विकासाकडून म्हणजे ग्रामीण भागाकडून ही शहरामध्ये आली, परंतु सर्व शेतकरी जे आहेत सात किलोमीटर रेडियस मधले, आठ किलोमीटर रेडियस मधले या शेतकऱ्यांना कोणालाही विहिरीचा फायदा घेता येत नाही, शेततलावाचा फायदा घेता येत नाही, म्हणजे त्याच्यानंतर फळबागेच्या बाबतीत फायदा घेता येत नाही. मला माहिती आहे की नगर विकासाच्या बाबतीमध्ये हे धोरण नाहीये, परंतु गोगावले साहेबांनी आणि नगर विकास विभागाने माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलून केंद्रीय मंत्री चव्हाण साहेबांकडे जर असा प्रस्ताव पाठवला तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या ह्या नगरपंचायती, नगरपालिका क याच्यामध्ये तरी किमान ह्या योजना सुरू होण्याची आवश्यकता आहे. कृपया हा लवकरात लवकर एक प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवावा अशा.